23 जानेवारीला शिवसेना ठाकरे गटाचे अधिवेशन नाशिकला होत आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे पहिल्या फळीतील महत्त्वाचे नेते नाशिकमध्ये दाखल झालेत. त्यात खासदार अनिल देसाई, सुभाष देसाई, विनायक राऊत, अरविंद सावंत आणि वरुण सरदेसाई, सूरज चव्हाण यांचा समावेश आहे. या सर्व नेते मंडळींनी शिबिर स्थळाची पाहणी केली. संजय राऊत यांच्यासोबत मेळाव्याच्या तयारीची आढावा बैठक होणार आहे. याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी 1994 साली झालेल्या अधिवेशनाच्या आठवणींना उजाळा दिला.
या महाशिबिराचं आणि सभेचं नाशिकचे सगळे प्रमुख लोक माझ्याबरोबर आहेत आमचे. नक्कीच 23 तारखेला नाशिकला महाशिबिर होईल आणि खुलं अधिवेशन होईल. हां, कान्हेरे मैदानावर, हुतात्मा कान्हेरे मैदानावर. आणि त्याच्या तयारीसाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत आणि यापुढे पुढला महिनाभर आम्ही सतत येत राहू. महाराष्ट्रातल्या विधानसभा लोकसभेच्या दृष्टीनं जे रणशिंग फुंकायचं आहे ते या श्रीरामाच्या भूमीतून फुंकलं जावं अशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भावना आणि श्रद्धा आहे. त्याच्यामुळे या पंचवटीतून या लढाईला सुरुवात आहे. रामरावण युद्ध, सत्याचं युद्ध हे या भूमीतून व्हावं. कारण आपण जो मगाशी उल्लेख केला की त्यावेळेला सुद्धा दार उघड भय दार उघड इथूनच गर्जना घुमली होती आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसाठी दरवाजे उघडले गेले होते गावागावात. तर त्या संदर्भात सविस्तर जे आहे ते नक्कीच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आपल्याशी बोलतील. पण मी फक्त आता इथे सगळे प्रमुख लोक येतात आमचे, त्याची आम्ही तयारी करतो आहोत इथे. ही एक प्राथमिक माहिती आहे आपल्यासाठी.
या प्रसंगी सुनील बागुल, दत्ता गायकवाड, विजय करंजकर, विनायक पांडे, सुधाकर बडगुजर, जयंत दिंडे, माजी आमदार योगेश घोलप, विलास शिंदे, DG Suryavanshi उपस्थित होते. 1994 साली झालेल्या अधिवेशनाची जबाबदार अरविंद सावंत यांच्यावर होती. ती त्यांनी यशस्वी करून दाखवली होती. त्यानंतर राज्यात युतीचं सरकार येऊन मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले होते. यावेळच्या अधिवेशनाची सूत्रे खासदार संजय राऊत हे सांभाळत आहेत. बदललेल्या राजकीय परिस्थितीत हे अधिवेशन सेनेच्या ठाकरे गटाला ऊर्जा देण्यासाठी किती हातभार लावते हे येणारा काळच ठरविणार आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.